हे बघा, प्रतिक्रिया देत बसू नका, प्रतिसाद द्या. बरोबर आहे ना? चुका काढत बसू नका बरं का. महाराज येऊ नव्हता पाहिजे, पखवाजा तेव नव्हता पाहिजे, गायक येऊ नव्हता पाहिजे, माईक तेव नव्हता पाहिजे, साऊंड इकडं पाहिजे होता, भोंग्या तिकडं पाहिजे होता. भोंग्याच घेऊन जाय तुझ्या घरी, येऊ नको पुन्हा इकडं. काय चौकशा करतात हो माणसं, लय अवघड आहे मा. जे जास्त देतं ते बेजार नाही करत. आता ते एवढे मोठे असून मला म्हणले बी नाही नाव घ्या, पण जे 11 रुपये देतं ते लय बेजार करतं. 11 रुपये वर्गणी देणार, पाहुण्या रावळ्या सगट पंक्तीला जेवाय येणार, तांब्यात बुंदी घालून कुत्र्याला वाढण घेऊन जाणार आणि पुन्हा हिशोब विचारा तयार राहणार, किती उरले? त्याला म्हणायचं तू 11 घेऊन जाय, आम्ही उरलेल्याचं पाहून घेऊन ने. बरोबर आहे का नाही? अवघडच आहे का नाही महाराज? अहो चांगल्या कामाला चांगलं म्हणा ना. बरोबर आहे. त्या शिंदे साहेबांनी एक निर्णय घेतला, एसट्या फुकट केल्या 75 वर्षाच्या पुढं बायाला. बरोबर आहे ना? बायाला, माणसाला. आणि बायांना पुन्हा काय केलं? हाफ तिकीट. म्हणजे सरकारनं बी तुमची लेवल जाणून घेतली. <coughs> बरोबर आहे? माणसाला कुठे आहे महाराज हाफ तिकीट? अर्धांगिनी म्हणतात ना तिला, मग अर्ध बरोबर आहे का नाही सांग? हाफ तिकीट केलं आणि त्या मीडियावाल्याने एका बाईला विचारलं, म्हणे कसं काय वाटला शिंदे साहेबाचा निर्णय तुम्हाला सांगा. आता एसट्या फुकट झाल्या, तुम्ही कधी माहेराला जाऊ शकता आणि कधी येऊ शकता, तुम्हाला पैसे लागणार नाही. ती बाई म्हणे काही धडाचा निर्णय नाही हा, काय फायदा आहे एसट्या फुकट करून, माझं माहेर गावात आहे, रिक्षा फुकट पाहिजे. अरे चुका काढणारी माणसं कशात बी चुकाच काढत राहणार मला. जो मेहनत करता है उसे गलती होती है, जो मेहनत करता है उसे गलती होती है. निकम्मों की जिंदगी दूसरों के गलती खोजने में बीत जाती है. महाराज, ज्याला मेहनत करता येत नाही ना त्याचं आयुष्य फक्त चुका काढण्यात जात असतं. आणि चुका काढणारी माणसं नामर्द असतात महाराज. हे चूक काढल्याशिवाय दुसरं काहीच करू शकत नाही. या करण्याची दानत नसते बरं का, हे चुकाच काढू शकतात. ही शोकांतिका आहे महाराज आज. अरे एखाद्यानं चांगलं काम केलं तर आपण त्याच्या मागं राहिलं पाहिजे. एखाद्यानं सुंदर बंगला बांधला, आता मोठं घर आहे साहेबाचं, आनंद वाटला पाहिजे ना. आपल्या गावात एवढं मोठं घर आहे बुवा, एवढा मोठा माणूस आहे, एवढं मोठं गावचा विकास चालू आहे, आनंद वाटला पाहिजे. एखाद्यानं मोठा बंगला बांधला, आपल्याला वास्तुशांतीला बोलवलं, आपलं काम काय, छान बांधला हो तुम्ही बंगला. नाही होत आमच्याकडून एवढा मोठा बंगला बांधणं, पण तुमच्या बंगल्यात आम्ही कधी आलो तर तुम्ही आम्हाला नाही म्हणणार आहेत का? कौतुक करायचं सोडून द्यायचं आणि तिथं जाऊन शहाणपणा करायचा. पीओपीच जमली नाही, फरशीच बरोबर नाही, वालपुट्टीच जमली नाही, फर्निचरच बरोबर नाही, तुझ्या संडासच्या दरवाजाला बादली लावावं लागते.
नाही कळलं का तुम्हाला? तेवढी कडीची व्यवस्था करून घे, तर पिऊ पिचं पाहून घेऊ आपण काय होईल ते पुढच्या पुढं, बरोबर? शोकांतिका काय मला सांगा बरं. एखाद्यानं गाडी घेतली आपल्याला, आता फॉर्च्युनर आहे त्यांच्याकडं, बरोबर आहे ना? अहो गावात गाडी तर आली फॉर्च्युनर. आता गाडी घेतली, पेढे खायला बोलवलं, आपलं काम काय? पेढे खावं, छान घेतली हो गाडी तुम्ही, नाही आमच्याकडून अशी घेणं होत, पण तुमच्या गाडीत बसून आम्ही धुळ्याला येऊ शकतो का नाही? तुम्ही नाही म्हणणार आहे का आम्हाला? कौतुक करायचं सोडून द्यायचं, चार माणसं बाजूला घ्यायची, हप्त्यावर घेतली असेल, हप्त्यावर घेऊ दे नाही तर सप्त्यावर घेऊ दे, तुला अडचण काय? बरोबर आहे का नाही? शोकांतिका आहे का नाही? मदत करा, चांगल्या कामाला सपोर्ट केला पाहिजे का नाही? चांगलं. आज श्रीमंती ती आहे महाराज, आहे का? भाकरी बरोबर भूक असावी, अंथरुणाबरोबर झोप असावी आणि श्रीमंती बरोबर दान असावं. हा जगातला एक नंबरचा श्रीमंत. भाकर आहे भूक नाही दरिद्री, अंथरुण आहे झोप नाही दरिद्री, पैसा असून दान करत नसेल तर दरिद्री. शरीराचं वजन वाढलं तर व्यायाम करावं आणि धनाचं वजन वाढलं तर दान करावं. पैसा असेल तर विल बनतं, पण दादासाहेबासारखे संस्कार असले तर गुडविल बनतं. आज शिक्षेबरोबर दीक्षेची गरज आहे. जेवढा जास्त शिकलेला आहे तेवढा मोठा घोटाळा करतो. शेतकरी किती करून करून मोठा घोटाळा करणार? दासभाऊ, कापसात पाणी टाकणे हे आयुष्याचा सगळ्यात मोठा घोटाळा शेतकऱ्याचा. एक दोन हांड्याचा पाण्याचा बस झालं बिचार. काय महाराज, हे शिकलेले माणसं बँक हॅक करतात हो. माइंडेड माणसं आपल्या खात्यातले पैसे उडवतात. हे बुद्धिवानाचे लक्षण आहे. अनपढ जास्त देशाचं नुकसान नाही करू शकत, असं बोलून लक्षात ठेवा. अज्ञानी माणसं देशाचा जे फायदा बी नाही करू शकत, पण नुकसान बी नाही करू शकत. शिकलेले फायदा बी मोठा करू शकतात आणि नुकसान बी मोठंच करू शकतात, लक्षात ठेवा. म्हणून त्याच्यासाठी दीक्षेची गरज आहे. शिक्षित असल्यापेक्षा सुशिक्षित असावं, सुशिक्षित असल्यापेक्षा सुसंस्कारित असावं. लक्षात ठेवा, माणसाजवळ नुसती कार असून चालत नाही, संस्कार सुद्धा लागतात. हे लहान लेकरं उभे आहे, हे ताई उभे आहे, हे छोटे उभे, गावातलेच आहेत काही मुलं, टाळ्या वाजवा यांच्यासाठी. हेच उद्याचं भवितव्य या पोरायनं. नाही कीर्तनकार होद्या, नाही गायक होद्या, नाही वादक होद्या, चांगला माणूस झाले तरी बास आहे. चांगल्या माणसाची कमतरता आहे आज. मांजर आडवी गेलीत लोक म्हणतात काम होत नाही. त्या मांजरीनं जाव तरी कुठं, जाईल तिकडे रस्ता असतो. 10 मांजरी आडव्या जाऊ द्या, गॅरंटीन काम होईल, पण एक माणूस आडवा गेला तर सप्ताह बंद पडतो.
मांजरीपेक्षा बेकार अवलाद आहे पाय. हा, मांजरीपेक्षा बेकार अवलाद शे शेच ना. हा, बरोबर आहे का नाही? शोकांतिका आहे आजही लक्षात ठेवा. माझी विनंती आहे, ज्या हिंदू धर्मात आपला जन्म झाला त्या धर्माविषयी स्वाभिमान बाळगा. हा, ज्या हिंदू धर्मात ज्या शंभूराजानं शिवाजी महाराजांना आपल्या धर्मासाठी मरण पत्कारलं त्या धर्मात जन्म घेतलेली आपण माणसं आहे आणि आपण आपल्या धर्माविषयी जागा राहा. दुसऱ्याच्या धर्मावर एक शब्द बोलला तर दंगे व्हायला वेळ लागत नाही, पण आपली लोक आपल्या धर्माला विरोध करतात ही शोकांतिका आहे. कोणत्याही मुसलमानाला भेटा, म्हणा अल्लाह आहे का, अल्लाह आहे का, अल्लाह आहे, ते आहेच म्हणणार. आम्ही 2-4 दिवसापूर्वी दुबईवरून आलो. मुस्लिम कंट्री आहे पूर्ण. आमच्यासोबत एक ड्रायव्हर मुसलमानाचा होता, पण त्याच्या 5 वेळची नमाज चुकत नव्हती महाराज. तो आमची गाडी साईडला घ्यायचा, फारुख नाव होतं त्याचं. तो ऐकाय का आता मी त्याच्याबद्दल बोलतो म्हणजे हे रियालिटीच असेल. तो जप करायचा मिलिंद महाराज. आपल्याकडे जे जप यंत्र असतं का ते त्याच्याकडे होतं. त्याला म्हणलं ये क्या है? बोले मैं जप करता हूँ अल्लाह. मला सांगा, वर्ल्डमधल्या कोणत्याही मुसलमानाला भेटा, म्हणा अल्लाह आहे का, ते आहेच म्हणणार. एक मुसलमान अल्लाह नाही म्हणणारा माझ्याकडे आणा, मी कीर्तन करायचं बंद करेल, पण 50% हिंदू देव नाही म्हणणारे मी दाखवून देईल तुम्हाला. शोकांतिका आजही आपल्या देशात, शोकांतिका हिंदू धर्मातली लक्षात घ्या. अरे आपल्या राम मंदिराचा सोहळा आपल्या लोकांनी दुबईमध्ये साजरा केला आणि आम्ही वारकरी संप्रदायातली भाग्यवान माणसं आहोत की वारकरी संप्रदायाची इतिहासात ही पहिली घटना आहे. आजपर्यंत व्याख्यानं झाले, भजनं झाले, प्रवचनं झाले, पण कीर्तन विदेशात आणि मुस्लिम कंट्रीत होण्याची ही पहिली वेळ आहे आणि त्याचे आम्ही साक्षीदार आहोत. लक्षात ठेवा, काहीतरी आमची पूर्व पुण्य असेल, ज्ञानोबा तुकोबारायांची आशीर्वाद म्हणून आज आम्हाला तिथपर्यंत जाता आलं. आणि आपण काय सोहळा करू, आपण महाराष्ट्रात आहे, तिथं एवढ्या बंधनात त्या लोकांनी परवानग्या काढून सोहळा केला. आणि असे टाळकरी होते बघा, ते काय आम्ही सोबत नेलेले नव्हते, यूट्यूबला बघून घ्या, ते तिथले टाळकरी आहेत, ते गणेश मंडळ आहे आणि तिथं ते 15 दिवसाला भजन करतात. आणि आपण महाराष्ट्रात राहून जर सप्त्याकडे येत नसेल तर आपण चुकून महाराष्ट्रात जन्माला आला, बरोबर आहे ना? माझी विनंती आहे त्या कार्यक्रमाला मदत करा.